नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मक्याच्या पोह्यांचा चिवडा. तोही मुरमुऱ्यांसह कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत असा चिवडा तयार होतो. तर जराही वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. इथे मी तेल तापत ठेवलं होतं, एकदम गरम तेल करायचं आहे. कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अशी एक चाळणी ठेवायची आणि त्यावरती मक्याचे पोहे घालून घ्यायचे. बघा किती मस्त फुलतात हे. आणि अशा चाळणीने चिवडा बनवला ना की तो लवकर बनतो, लवकर सगळे पोहे तळले जातात. हे बघा तळून तयार झालेले आहेत. आता ती चाळणी परत कढईत ठेवायची आणि त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लालसर रंग येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे, म्हणजे ते चिवड्यामध्ये छान लागतात खायला. आता परत हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. यामध्ये आता खोबऱ्याचे उभे काप करून घेतले आहे. पातळ असे उभे काप करायचे खोबऱ्याचे आणि तळून घ्यायचे. ते सुद्धा तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता यामध्ये डाळवं घेतलेलं आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ आहे ही. हिला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे फुटाण्याच्या डाळीला. ते डाळसुद्धा काढून घेते आणि यामध्ये आता काजू घालून घेऊया. काजू लवकर तळल्या जातात, त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि काजू मस्त सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे. मिरचीसुद्धा मस्त अशी तळून घ्यायची आहे. मिरचीच्या ऐवजी तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. मस्त तळून झालेली आहे मिरची, काढून घेऊया. यामध्ये आता कढीपत्ता घालते. कढीपत्ता घातल्यानंतर तो छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता कढई घ्यायची एक मोठीशी आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता यात थोडेसे जिरे घालून घेऊया, स्वाद येण्यापुरता फक्त. आणि यामध्ये थोडंसं हळद घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं. मीठ फार जास्त लागत नाही ह्या चिवड्याला, म्हणून मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि आता यात मुरमुरे घालून घेणार आहोत. हे सगळे मुरमुरे ना मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत परतायचे आहेत. इथे मी तुम्हाला एक टीप सांगते. जर तुमचा मुरमुऱ्यांचा चिवडा कधी चिंबल्यासारखा झाला असेल, थोडासा चिंबल्यासारखा वाटत असेल, तर मंद गॅसवरती मुरमुरे असे कढईत घालायचे आणि मंद गॅसवरती याला परतून घ्यायचं, म्हणजे तो चिवडा कुरकुरीत बनतो. तर ही एक मस्त टीप आहे.
आता हे जे सगळे जिन्नस आपण तळून ठेवले होते ते यामध्ये घालून घेऊया आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. कुरकुरीत बनवून घ्यायचे आहेत मुरमुरे. आता इथे आपले मक्याचे पोहे घालून घेते एका मोठ्या भांड्यामध्ये, त्यातच हे मुरमुरे घालून घेऊया आणि यामध्ये थोडंसं चाट मसाला घालायचा आहे किंवा आमचूर पावडर घातलं तरी चालेल आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाला आहे आपला चिवडा. तर नक्की बनवा. मी भेटते पुन्हा नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.